नमस्कार मंडळी, आपणा सर्वांना हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मंडळी, उबाठा सेना ही मागच्या काही वर्षांपासून सातत्याने गद्दार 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 हे टुमणं लावून बसलेले. ज्या ज्या वेळेस एकनाथ शिंदे यांच्याबद्दल किंवा त्यांच्या शिवसेनेबद्दल, त्यांचे आमदार खासदार यांच्याबद्दल काही उल्लेख करायचा असतो, त्यावेळेस उबाठा सेनेकडून गद्दार हा शब्द हमखास वापरला जातो. गद्दार या शब्दातूनच उबाठा सेना ही एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर सातत्याने टीका करत आलेली आहे. हे गद्दार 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 इतकं झालं की राज्यातली जनताही त्याला कंटाळली आणि या जनतेने विधानसभा निवडणुकीत दाखवून दिलं की उद्धव ठाकरे किंवा उबाठा सेनेतले जे कोणी पदाधिकारी आहेत ते जे गद्दार गद्दार म्हणतायत तशा प्रकारे एकनाथ शिंदे किंवा त्यांचे सहकारी गद्दार नाही आहेत. आणि त्यामुळेच विधानसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांना चांगलं यश मिळालं, त्यांचे सुमारे साठ आमदार निवडून आले. अशी ही परिस्थिती असताना उद्धव ठाकरे मात्र गद्दार या शब्दापासून लांब जात नाहीयेत. त्यांनी गद्दार हा शब्द इतका चिटकून घेतलेला आहे की अनेक वेळा अनेकांनी खुद्द उद्धव ठाकरे यांनाही विचारलेलं आहे की नेमकं गद्दारी गद्दार कोण किंवा गद्दारी कोणी केली, गद्दारी ही कुठून सुरू झाली, यावर उद्धव ठाकरे किंवा त्यांच्या उबाठा सेनेमधला एकही व्यक्ती अवाक्षर काढत नाही. पण एकनाथ शिंदे यांना मात्र सातत्याने गद्दार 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 संबोधलं जातं. आता मित्रांनो, इतक्या वर्षानंतर हा गद्दार शब्द कुठेतरी मागे पडलाय का? कारण जेव्हापासून कोणतो कुणाल कामरा त्याने काहीतरी कविता केली आणि त्या कवितेच्या माध्यमातून काहीतरी एकनाथ शिंदे यांना अप्रत्यक्षरित्या गद्दार म्हटलं, तेव्हापासून उबाठा सेनेकडून कामरा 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 हेच टुमणं सुरू झालेलं आहे. मागचे काही दिवस बघा मित्रांनो, प्रत्येक वेळेस उबाठा सेनेतले मुख्य अर्थातच उद्धव ठाकरे आणि त्यांचे सहकारी, त्यात अर्थातच संजय राऊत आघाडीवर आहेत, सुषमा अंधारे आघाडीवर आहेत, हे सातत्याने आता कामरा नावाचं टुमणं लावून बसलेले आहेत. गद्दार या शब्दाची जागा कामरा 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 याने घेतलेली आहे.
हा कामरा की कोण, तो इतका मोठा नेमका का आणि कसा झाला हे राज्यातल्या जनतेला कळत नाहीये मित्रांनो. पण उद्धव ठाकरे आणि त्यांची उबाठा सेना याने मात्र कामराला एवढं मोठं करून टाकलेलं आहे की आता लोकांनाच म्हणावंसं वाटतंय आता बास झालं, पुरे करा. तुमच्याकडून गद्दारीबद्दल किंवा गद्दार या शब्दाबद्दल फारसं काही झालं नाही, तर आता कामरा शब्द का वापरताय हे आता राज्यातली जनताच त्यांना बोलायला लागलेली. कुठल्याही गोष्टीचा कंटाळा येईल इतकी ती गोष्ट ताणायची नसते मित्रांनो, कारण जेवढ्या जेवढी ती गोष्ट ताणली जाते तेवढे तेवढे त्याचे अनुरेणू, म्हणजे वैज्ञानिक दृष्ट्या सांगतोय, अनुरेणू अगदी स्पष्ट दिसायला लागतात. आणि आता कामरा प्रकरणातलं ते सुरू झालेलं आहे. या कामराचा स्टुडिओ फोडला, एकनाथ शिंदे यांच्या शिवसैनिकांनी फोडला, त्याच्यावरून आता दहशतवाद, त्यानंतर संविधान वगैरे वगैरे शब्द उबाठा सेनेकडून अगदी तोंडावर फेकले जात आहेत. पण दहशतवाद, संविधान हे शब्द खरंच उबाठा सेनेला प्रिय होते का? कारण कामराचं ऑफिस फोडलं शिवसैनिकांनी, त्याच गोष्टी उद्धव ठाकरे यांनी केलेल्या आहेत, त्यांच्या शिवसेनेने, उबाठा सेनेने केलेल्या आहेत. अर्थात त्यावेळेस सत्ता वापरून त्यांनी ते केलं. अभिनेत्री कंगना राणावत हिचं ऑफिस तोडलं, महापालिकेतील सत्ता वापरली की नाही? पत्रकार अर्णव गोस्वामी याला अटक करण्यात आली तेव्हा सत्ता वापरली. त्या नेव्ही ऑफिसरला काळं फासण्यात आलं, त्याचा डोळा फोडण्यात आला, त्यावेळेस काय केलं? मग त्यावेळेस तो दहशतवाद किंवा त्यावेळेसचं संविधान हे नेमकं कुठे गेलं होतं हे आता उद्धव ठाकरे यांनी सांगावं. अर्थात ते सांगणार नाही. का सांगणार नाहीत? कारण त्यांनाही हे कळते की आपण फक्त कामरा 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 करून जे कोणी सेक्युलर आहेत त्यांची सहानुभूती मिळवू शकतो, पण या सेक्युलरांची सहानुभूती आणि जनतेकडून होणारं मतदान या दोन भिन्न गोष्टी असतात. जिथे सेक्युलरांची सहानुभूती असते तिथे लोक, जनता मत देत नाहीत. आतापर्यंतचा हा अनुभव आहे. आणि जिथे सेक्युलर नसतात तिथेच जनता मत देते.
हा या भारताचा इतिहास आहे मित्रांनो. आणि तो उबाठा सेनेला कळत नसेल का? कळतो, पण मुद्दा काहीच नाही. सरकारला धारेवर धरण्यासाठी आवश्यक असे मुद्देच नाहीत, कारण जे जे मुद्दे काढले जातात नियमांच्या अंतर्गत त्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चोख प्रतिउत्तर देऊन हरताळ फासतात. मग करायचं काय? तर पूर्वी गद्दार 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 होतं, आता कामरा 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 झालं. या याच्यावर उद्धव ठाकरे आपला पक्ष चालवणार का? हा खरा मुद्दा आहे मित्र. गद्दार म्हणून पक्ष चालवता येत नाही हे जनतेने एकदा दाखवून दिलेलं आहे. आणि आता कामरा कामरा म्हणून देखील पक्ष चालवता येणार नाही हे महापालिका निवडणुकीत दिसेल. महापालिकेची निवडणूक फार लांब नाहीये. त्यामुळे या सगळ्या गोष्टीपासून उद्धव ठाकरे यांनी काहीतरी धडा घेतला पाहिजे. पण त्यांचे सल्लागार जर संजय राऊत असतील तर उद्धव ठाकरे खरंच धडा घेणार का? आणि त्यांनी जर धडा घ्यायचा असता तर तो याच्या अगोदरच घेतला असता, पण नाही. असो, आपल्याला काय, मागे गद्दार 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 ऐकत होतो, आता कामरा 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 ऐक. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.